उन्हाळ्यात रोज रोज भाजी काय बनवायची हा प्रत्येक महिलेला पडलेला प्रश्न. आत्ता सध्या कडक उन्हाळा चालू आहे, भाज्या पण खूप महाग झालेल्या आहेत. एरवी पण दहा रुपये ते अर्धा किलो मिळणारी भाजी उन्हाळ्यात पंधरा ते वीस रुपये पाव किलोने मिळते आणि उन्हाळ्यामुळे तोंडाची चव देखील गेलेली असते आणि रोज रोज त्याच चवीच्या भाज्या, आमटी वगैरे सुद्धा खायची इच्छा. आज आपण झटपट होणारी आणि चमचमीत तोंडाची चव वाढवणारी रेसिपी बनवतोय.
इच्छा नसते.
तर त्यासाठी आपल्याला अगोदर एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि पोहे खायच्या चमच्याने एक चमचा जिरे घेतलेले आहेत आणि सोबतच एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे वाटण मी थोडंसं शिल्लक प्रमाणातच करणार आहे. आता इथे थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि यामध्ये पाणी न टाकता हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरून घ्यायचे. आणि मिक्सरला फिरून घेताना लक्षात ठेवा, याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. तर तुम्ही पाहू शकता याचं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि थोडंसं जाडसरच हे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीचं हे वाटण तयार करून घ्यायचं. आता एक छोटासा बाउल घेतलेला आहे आणि एक वाटीभर इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं नाही आणि आपण जे भाजीसाठी वाटण तयार करून घेतलेलं होतं त्याच्यातलं साधारण एक ते दीड चमचा वाटण यामध्ये मी टाकून दिलेलं आहे. त्याच्यामुळेच भाजीसाठी वाटण करताना इथे मी थोडंसं शिल्लक वाटण तयार केलेलं आहे आणि सोबतच एक चमचा किंवा पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा इथे ओवा घेतलेला आहे आणि सोबतच यामध्ये एक ते दोन चिमूटभर हळद टाकायची आहे. हळदीचा वापर यामध्ये जास्त करायचा नाही आणि सोबतच यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकतानाची क्लिप माझ्याकडून स्किप झालेली आहे, त्याबद्दल क्षमस्व. आणि यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात पाणी टाकून हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायची. जसं आपण भजीसाठी पीठ बनवतो त्याच पद्धतीनं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर याची आपण आज भजी बनवतोय. तर आजचा मेन्यू आहे कढी भजे. आता यामध्ये जसं लागेल तसं पाण्याचा वापर करून यामध्ये पाणी टाकून हे पूर्ण पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. हे पीठ जास्त पातळ देखील करायचं नाही. आता या पिठामध्ये पाणी पूर्णतः मी मिक्स करून घेतल्यावर यामध्ये कांदा आणि कोथिंबीर टाकून द्यायची आहे. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. आता तुम्हाला इथे कांदा टाकायचा असेल तर टाका किंवा तुम्ही तो स्किप करू शकता. आणि सोबतच यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. आता कांदा आणि कोथिंबीर देखील या पिठामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे सर्व जिन्नस यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर हे पीठ रेस्टला ठेवण्याची काहीच गरज नाही. आता मस्तपैकी हे पीठ भजी बनवण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर चला आता लगेचच भजी तळून घेऊयात. आता भजी तळण्यासाठी गॅसवर अगोदरच कढईमध्ये मी थोडंसं तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि एक एक करून हे भजीचं मिश्रण या तेलामध्ये सोडायचं आहे. तुम्ही इथे छोट्या किंवा मध्यम आकाराची देखील भजी तयार करून घेऊ शकता. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे आणि कढईत जेवढं हे भजीचं मिश्रण बसेल तेवढं हे भजी तेलामध्ये सोडायचे आहेत. आणि ही भजी तेलामध्ये सोडल्यावर यांना लगेचच हात लावायचा नाही आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे.
आणि तेलावरचे हलकेसे बुडबुडे कमी झाले की लगेच भज्यांची बाजू खालीवरती करून घ्यायची आणि ही भजी मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंगावर चांगली तळून घ्यायची. आणि एक सांगायचंच राहिलं, या भज्याच्या मिश्रणामध्ये मी अजिबात सोडा टाकलेला नाही बरं का. तर पहा, मस्तपैकी आपली गोल्डन ब्राऊन रंगाची कुरकुरीत आपली ही भजी तयार झालेली आहेत. आता मस्तपैकी खमंग आणि भारी चवीची आपली ही भजी तयार झालेली आहेत. आता ही लगेचच तेलाच्या बाहेर काढून घ्यायची आणि काढताना यांचं तेल चांगलं निथळून घ्यायचं आणि सारख्याच पद्धतीने उर्वरित मिश्रणाचे देखील भजे तयार करून घ्यायचे. त्या अगोदर इथे मी भजी करून घेतलेली आहेत आणि नंतर ही कढी करणार आहे. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अगोदर कढी देखील बनवून घेऊ शकता आणि नंतर भजी देखील तळून या कढीमध्ये टाकू शकता. आता इथे मी ताकाचीच कढी बनवणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे दह्यांची देखील कढी बनवू शकता. आणि इथे मी अर्धा लिटर एवढं घरचंच ताक घेतलेलं आहे. साधारण तीन मोठे चमचे यामध्ये मी बेसन पीठ टाकलेलं आहे. आणि यामध्ये बेसन पिठाचा वापर देखील जास्त करायचा नाही, नाहीतर ही कढी थोडीशी घट्ट होते. आता विस्करच्या सहाय्याने गुठळ्या मोडत हे बेसन पीठ या ताकामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता या ताकामध्ये हे बेसन पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता चला लगेचच आपण कढी बनवून घेऊयात. आता ज्या कढईमध्ये भजी तळून घेतलेली आहे त्याच कढईमध्ये मी आता कढी बनवणार आहे. तर त्याच कढईमध्ये साधारण दोन ते अडीच पळी मी तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि साधारण अर्धा चमचा इथे मी मोहरी टाकलेली आहे. आता इथे कढीमध्ये मोहरीचा वापर थोडासा शिल्लकच करायचा आहे, जेणेकरून ही कढी खायला मस्तच अशी चविष्ट लागते. आता मोहरी मस्तपैकी अशी तडकलेली आहे. अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे आणि मोहरी मस्त अशी तडकली की कढी देखील खायला स्वादिष्ट लागते आणि सोबतच सात ते आठ कढीपत्त्याचे पाने यामध्ये टाकायचे आहेत. आता या कढीपत्त्याशिवाय तर आपली ही कढी अधुरीच आहे. आता इथे कढीपत्त्याचा देखील थोडासा वापर मी शिल्लकच केलेला आहे. आता हा कढीपत्ता मंद आचेवर थोडासा क्रिस्पी होईपर्यंत या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. आणि नंतर आपण जे हिरवी मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण या फोडणीमध्ये टाकलेलं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. आता हे वाटण साधारण एका मिनिटासाठी मंद आचेवर चांगलं परतून घ्यायचं आहे आणि या वाटणाचा जास्त रंग देखील बदलू द्यायचा नाही आणि याच्यातला कच्चेपणा देखील गेला पाहिजे. अशा पद्धतीनं हे वाटण मस्त असं परतून घ्यायचं. हे वाटण मस्तपैकी मंद आचेवर एका मिनिटासाठी मी चांगलं परतून घेतलेलं आहे आणि याच्यातला कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता साधारण इथे एक ते दोन चिमूटभर हळद टाकायची आहे. यामध्ये हळदीचा देखील जास्त वापर करायचा नाही. जर हळद यामध्ये थोडीशी शिल्लक झाली तर कढी देखील खायला उगीर लागते. हळद देखील यामध्ये चांगली मिक्स केलेली आहे आणि चांगली काही सेकंदासाठी चांगली परतून घेतलेली आहे. आणि लगेच ताकाचं आणि हे बेसन पिठाचं मिश्रण बुडापासून ढवळून हे कढईमध्ये टाकून द्यायचं आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि सर्व फोडणी यामध्ये मिक्स करत यामध्ये पाणी टाकायचं आहे. जेवढं तुम्हाला कढीचं प्रमाण ठेवायचं आहे त्या अंदाजानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे.
आता माझ्या मुलांना तर कढी खूपच आवडते, त्यासाठी इथे मी थोडंसं अजून पाणी टाकलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि या कढीला मस्तपैकी अशी उकळी येऊ द्यायची आहे. पण त्या अगोदर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि पाणी देखील यामध्ये जास्त टाकायचं नाही, नाहीतर ही कढी जास्तच पातळ होईल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा चांगलं हलवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि या कढीला मस्तपैकी अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता पहा, काही मिनिटांमध्येच या कढीला उकळी आलेली आहे. आता मी लगेचच गॅस बंद करणार आहे. ही कढी जास्त देखील उकळू द्यायची नाही. कढीला एक उकळी आली की लगेचच गॅस बंद करायचा. पहा, खूपच कमी वेळेत आपला हा मस्तपैकी झणझणीत बेत तयार झालेला आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण जी भजी तळून घेतलेली आहेत ना ती यामध्ये सोडायची आहेत. जेव्हा जेवायला बसायचं ना त्याच्या दहा मिनिटं अगोदरच या कढीमध्ये ही भजी सोडायची आहेत. जर कढी गार झाली असेल तर कढी गरम करून ही भजी या ते कढीमध्ये सोडायची आहेत. ही सर्व भजी या कढीमध्ये टाकल्यानंतर दहा मिनिटांसाठी या कढईवरती झाकण ठेवून द्यायचं आणि नंतरच ही कढी भजी खाण्यासाठी सर्व करायची. मस्तपैकी गरमागरम भातासोबत पोळी किंवा भाकरीसोबत ही कढी खाण्याची काही मज्जाच वेगळी आहे. मस्तपैकी गरमागरम पोळ्या देखील झालेल्या आहे आणि मस्तपैकी गरमागरम असा भात देखील रेडी आहे. चला बरं, तुम्ही देखील या मस्तपैकी हा कढी भजीचा मेन्यू चाखायला. तर आजचा हा बेत तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.